तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व सारे वसावे. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सौ प्रणोती राहुल जगताप, संचालिका, कर्मयोगी कुंडलिकराव जगताप कुकडी सहकारी साखर कारखाना, कर्मयोगी कुंडलिकराव जगताप कुकडी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, पिंपळगाव पिसा, तालुका श्रीगोंदा. सुनील महिंद, कार्यकारी संचालक. विवेकाबा पवार, व्हाईस चेअरमन. माजी आमदार, जिल्हा सहकारी बँक संचालक राहुलदादा जगताप, चेअरमन, तसेच सर्व संचालक मंडळ, सभासद. जाहिरात संकलन मुश्ताक पठाण, प्रतिनिधी news today 24, श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा ahmednagar.
नमस्कार. जागतिक महिला दिन म्हणजे 8 मार्च आपण सर्वजण आनंदाने आणि उत्साहाने ती साजरी करतो. मी डॉक्टर प्रणोती राहुल जगताप, सर्वप्रथम डॉक्टर या नात्याने मी माझ्या सर्व माता भगिनींना एक आवाहन करू इच्छिते की आपण महिला आरोग्यदृष्ट्या तसेच आरोग्यदृष्ट्या सक्षम असणं फार गरजेचं आहे. मी अनेक गावांमध्ये अनेक ठिकाणी महिलांशी संवाद केला. महिलांच्या अडचणी मग त्या शारीरिकदृष्ट्या असो, कौटुंबिकदृष्ट्या असो, सामाजिकदृष्ट्या असो आणि अशा अनेक प्रश्नांवरती आम्ही चर्चा केली, संवाद केला. त्यातून एक लक्षात आलं की महिलांच्या अनेक प्रकारच्या अडचणी आहेत आणि त्या सोडवण्याचं महत्त्वाचं काम हे मी आणि माझ्या कुटुंबियांनी, मग त्याच्यामध्ये मी असो, राहुलदादा असो, आम्ही दोघांनी मिळून सामाजिकदृष्ट्या महिलांना कोणतीही अडचण भविष्यात निर्माण होऊ नये या अनुषंगाने आम्ही आज कार्यरत आहोत. आणि त्याच प्रकारे आम्ही आमच्या महिला तालुक्यातल्या सक्षम व्हाव्या, त्यांनी भरपूर शिक्षण घ्यावं, सामाजिकदृष्ट्या बाहेर पडावं, या सर्व गोष्टी त्यांनी मोठ्या प्रकारे केल्या पाहिजेत, यासाठी आम्ही दोघंही कार्यरत आहोत. त्याचप्रकारे महिलांमध्ये अनेक सक्षम असतात, पण कोणत्या ना कोणत्या अडचणीमुळे त्या दबून जातात आणि या अडचणीतून आपल्या महिलांनी कुटुंबाच्या बाहेर यावं, समाजात त्यांचं कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने त्यांच्याकडून चांगले कार्य घडावे यासाठी सर्वप्रथम ही भूमिका घेतली. आपले नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी महिलांना 33% आरक्षण देऊन एक देशामध्ये मॉडेल तयार केलं की त्यांनी महिलांना खूप मोठा त्यावेळेस आधार दिला. आणि आत्ताच काही दिवसांपूर्वी ह्याची दखल केंद्र सरकारला सुद्धा घ्यावी लागली आणि मग त्यांनी त्याच्यात कार्यरत राहिले किंवा त्यांना एक साथ दिली. पण सर्वप्रथम पवार साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातल्यामुळे सर्वसामान्य महिलांना आज स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं एक साधन मिळालेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी त्यांचे मनापासून आभार मानते. त्याच प्रकारे आपण महिला ग्रामीण भागातले आहोत. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ह्या आपल्या मनात कुठेतरी रुजू असतात, यातनं आपल्याला बाहेर पडलं पाहिजे आणि आपल्यामध्ये खूप काही करण्याची जिद्द असते, हे प्रत्येक महिलांनी ओळखली पाहिजे. मग ह्याच्यामध्ये छोटे मोठे उद्योगधंदे असो, आरोग्यरित्या त्या सक्षम असो, शैक्षणिकदृष्ट्या ते सक्षम असो, या प्रत्येक महिलेने पुढचं एक पाऊल उचललं पाहिजे. आणि हे सर्व जपत असताना त्यांनी आरोग्याची सर्वप्रथम काळजी घेतली पाहिजे, कारण की एका महिलेचं आरोग्य सक्षम असेल तर ती कुटुंब सक्षम करू शकते. हा छोटासा मोलाचा सल्ला मी आज या जागतिक महिलाच्या दिनानिमित्त मी माझ्या सर्व माता भगिनींना आणि मैत्रिणींना देऊ इच्छिते. त्यामुळे उद्या 8 मार्च या दिनानिमित्त मी डॉक्टर प्रणोती राहुल जगताप म्हणजे मी आणि राहुल दादांच्या वतीने माझ्या सर्व तमाम माता भगिनी आणि मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि